पुलगाव वार्ड क्रमांक चार मधील अंगणवाडी क्रमांक एकशे तेहतीस मध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना खिचडी पुरविण्याचे कार्य शारदा महिला बचत गट बरांडा यांना देण्यात आले असून खिचडी बनवण्यासाठी अंगणवाडी सेविका चित्रा भोंगाडेची नियुक्ती खिचडी बनवून विद्यार्थ्यांना देण्यासाठी केली असून मागील दोन दिवसापासून लहान मुलांना देण्यात येणाऱ्या खिचडीमध्ये अळ्या आणि सोंडे दिसून आल्याने या विद्यार्थ्यांचे पालकवर्ग आणि परिसरातील सुजाण नागरिकांनी लेखी तक्रार नगरपालिका प्रशासन आणि तहसीलदार प्रशासनाला केली आहे. खिचडीसोबत अन्य वस्तू देण्याचे प्रावधान आहे, मात्र तो कधीच दिला जात नाही असे सुद्धा निवेदनकर्त्याने सांगितले. या संदर्भात दूरध्वनीद्वारे पत्रकारांनी व्यवस्थापिका मोनेला विचारणा केली असता त्यांनी बनवाबनवीचे उत्तर पत्रकारांना दिले. वास्तविक पाहता या व्यवस्थापिका मोनेने तहसीलमधील सर्व अंगणवाडीद्वारे आपल्या विद्यार्थ्यांना बरोबर खिचडी देत आहे की नाही आणि दिली जाणारी खिचडी कोणत्या दर्जाची आहे हे अचानकपणे भेट देऊन पाहण्याचे कर्तव्य बजावणे गरजेचे आहे. परंतु जेव्हा ओरडाओरड होते तेव्हा त्यांची झोप मोडीस येते. सरकारी योजनेचा बट्ट्याबोळ करणाऱ्यांवर जिल्हाधिकारी महोदयने कारवाई करावी अशी मागणी रवींद्र लाडे, अश्विन विरांगडे, सरस्वती दुपारे, भारती उरकुटे, मीना निनावे, शारदा लाडे, अश्विनी लाडे, उषा दुपारे, कमला डोळे, अमोल दुपारेने केली आहे. अश्विन शाह, विदर्भ न्यूज, पुलगाव.